हाय सर्वांना माझा जय भीम. मी आरती सरदार. माझ्या Arati 7yt या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कशा तुम्ही? I hope चांगले असाल. आज मी चिल्ले बनवणार आहे तांदूळ आणि मुंगाच्या डाळीचे. ते एक डोशाचाच प्रकार आहे. आता मी मिश्रण काढणार आहे. तर जगामध्ये मुंगाची डाळ आणि तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घेतलं, जिरं घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, लसण आणि मिरच्या आणि सांबार. जेवढा आपल्याला तिखट लागतो तेवढ्या मिरच्या घ्यायच्या. आता मी त्याचं मिश्रण काढणार आहे. तर बघा किती बारीक काढलं मी, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ते मिश्रण तयार झालं आहे. आता त्याच्यासाठी चटणी बनवणार आहे त्याच्यासोबत खायला. तर मी शेंगदाणे भाजून घेतले, त्याला साफ केलं. आता मी त्याची चटणी बनवणार आहे. तर जगामध्ये ते टाकले शेंगदाणे, मीठ टाकलं आणि सांबार, लसण आणि मिरच्या आणि जिरं. आता मी त्याचं मिश्रण करणार आहे, चटणी बनवणार आहे त्याची. त्याच्यामध्ये पाणी टाकून, पाणी टाकलं त्याच्यामध्ये चटणी बनवण्यासाठी. बघा चटणी झाली आहे तयार, तयार झालेली आहे चटणी, खूप चविष्ट लागते. आता डोशाचा तवा घ्यायचा. आता मी चिल्ली बनवण्यासाठी डोशाचा तवा घेतला. बघा 5-10 मिनिटं मी ते तसंच राहू दिलं तर पूर्ण एकत्र झालं, हे एकजीव झाला आहे त्याचा. तवा गरम झाला, मी त्याच्यावर पाणी टाकलं आणि त्याच्यावर टाकलं मिश्रण तांदूळ आणि मुगाच्या डाळीचं. तर डोशासारखंच बनवायचं आहे. बघा डोशासारखंच मी फिरवलं आहे, चविष्ट लागतात खायला. त्याला होऊ द्यायचं.
तर सक्षम आला, म्हणत होता मम्मी मला पण पाहिजे. म्हटलं देते, थांब हो दे. तर त्याच्यावर मी तेल टाकलं, ते निघण्यासाठी लवकर निघते मग तेलानं. डोशावर कसं जास्त तेल पाहिजे, हे ताव्यावर जास्त तेल नाही पाहिजे, तर मी थोडंच टाकलं. तर दोन्ही इकडून होऊ द्याचा तो बघा कसा ब्राऊन झाला. चिल्ले झाले आहेत तयार. चटणी काढली. आता मी देणार आहे त्यांना नाश्ता. खूप चविष्ट लागतात, तुम्ही पण ट्राय करून बघा. चिल्ले झाले आहेत तयार. नाश्ता तयार झालेला आहे आमचा. हे आमच्या अंगणामधील व्ह्यू आहे. फुलाचं झाड, त्याच्या पप्पा सोबत खेळत होता सक्षम. मी त्यांना नाश्ता नेला.